ते काम पुन्हा पुन्हा म्हणतेत बाय, लाखो पुढारी होतेल बाय, माझा हातच येणार हाय. लाखो पुढारी होतेल बाय, माझा हातच येणार हाय. सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला, हाताकड गेल्यावर पगारीची सोय हाय. हाताकड गेल्यावर पगारीची सोय हाय. सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला, सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला. हाताकड गेल्यावर झोपडपट्ट्या मिळत्याता, हाताकड गेल्यावर झोपडपट्ट्या मिळत्याता. सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला, सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला. हाताकड गेल्यावर पगारीची सोय आहे, हाताकड गेल्यावर पगारीची सोय आहे. सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला, सारखा जरा हाताकड जाऊ द्या मला. येऊन येऊन येणार कोण, हाताशिवाय दुसरं कोण? येऊन येऊन येणार कोण, हाताशिवाय दुसरं कोण? आला रे आला हात आला, आला रे आला हात आला, आला रे आला हात आला.